होय सभ- अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, एकच पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, कारण सगळेच आमदार याच्यावर बोलून बोलतात. पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
ओ, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बोला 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 आदित्य ठाकरे बोला.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी पाच जे कॉन्ट्रॅक्टर्सची नावं घेतली, त्याच्यातून एक पाच मधून
अहो, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. ते प्रश्नावर बोलत नाही, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बसा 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 बसा.
अध्यक्ष महोदय, एकच मी विनंती करतो मंत्री महोदयांना, कारण रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये, की जे पाच सहा पाच नावं घेतली कॉन्ट्रॅक्टर्सची, त्याच्यातून एकाने काम मागे घेतलेलं आहे, काम करणार नाहीत मुंबई महानगरपालिकेत, आणि दक्षिण मुंबईतले जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सगळे रद्द झालेले आहेत, तर ते चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये.
ठीक आहे, ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक नऊशे सत्तावन्न.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
जरा बसून घ्या. हा शंभर टक्के पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. रेकॉर्डवरती जर का काही चुकीचं आलं असेल असं एखाद्या सदस्याला वाटत असेल तर निश्चितपणे तो ते माझ्या ध्यानात आणून देऊ शकतो. हा शंभर टक्के पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. बसा.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील शिवाजीनगर गावदेवी येथील जुना सर्वे नंबर तीनशे पाच अ नवीन सर्वे नंबर बत्तीस ही जमीन विकास योजनेतील आरक्षणाच्या बाधित असल्याने जमीन मालक यांनी सादर केलेल्या मालकी हक्काच्या कागदपत्रानुसार तपासणी करून टी डी आर दिल्याचं मालकाने टी डी आर दिलाय अशा प्रकारचा उत्तरात म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, लगतचा सर्वे नंबर बत्तीस, सर्वे नंबर तीनशे छत्तीस अ या बाबतीत ही शासकीय जमीन व सर्वे नंबर एकतीस हा सर्वे नंबर खाजगी मालकीचा असून या दोन्ही सर्वे नंबरचा अधिकार अभिलेखात खाडीखोड करून बेकायदेशीरपणे जमिनी आपल्या नावावर करून टी डी आर घेतल्याबाबत लोक आयुक्त कार्यालयाकडे उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आल्याचं उत्तरात म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. सर्वे नंबर एकतीस व बत्तीस यावर उल्लेख केलेल्या दोन्ही सर्वे नंबरचे अधिकार अभिलेखात खाडाखोड करणाऱ्या तलाठी किंवा संबंधितावर कारवाई गुन्हा दाखल केला असं सांगितलंय, पण ते कधीपासून तो गुन्हा दाखल आहे, त्याचा तपास काय झाला आणि त्याच्यावर कारवाई काय झाली, अशा प्रकारचा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या तत्कालीन संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत संगनमताने काम करून आर्थिक भ्रष्टाचार करण्याकरता हे सर्व केले आहे, याबाबतीत सविस्तर चौकशी करून याचिकेच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून संबंधितांच्यावर कारवाई किती दिवसात केली जाईल, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय.